कोकणातील राजकारणाला मुरलेला Ratnagiri व Sindhudurg जिल्हा. राणे, सावंत, नाईक, केसरकर, राऊत यांसारख्या खंबीर आणि मातब्बर शिवसैनिकांची पहिली फळी याच कोकणातून उभी राहिली. शिवसेनेचा हक्काचा बालेकिल्ला असलेल्या Ratnagiri आणि Sindhudurg या मतदारसंघात मात्र Shivsena फुटीमुळे स्थानिक नेत्यांमध्ये बरीच चढाओढ सुरू झाली. अनेक निष्ठावान सोडून गेले असले तरी या Ratnagiri व Sindhudurg मतदारसंघातील Vinayak Raut हे मात्र ठाकरेंची ढाल बनून उभे राहिलेत. त्यामुळे सलग दोन टर्म खासदार राहिलेल्या राऊतांना काही केल्या पाडण्यासाठी Uday Samant, Narayan Rane, दीपक केसरकर या शिंदे गटातील आणि भाजपातील नेत्यांनी आता राऊतांची नाकेबंदी केली आहे. एकीकडे ठाकरे गटाकडून विद्यमान खासदार विनायक राऊतच निवडणूक रिंगणात उतरणार असताना दुसरीकडे युतीचा उमेदवार कोण यावरून मतदारसंघात बराच वाद चाललाय. शिवसेनेची दोन शकले झाल्यामुळे राऊतांसमोरचं आव्हान अधिक कडवं झालेलं असताना Ratnagiri सिंधुदुर्गमधून त्यांची हॅट्रिक खरंच पूर्ण होईल का? Mahayuti मधील शिंदे गट आणि भाजप यांच्यातील वादाला Ratnagiri Sindhudurg हा मतदारसंघ कसा कारणीभूत ठरतोय? भाजपची फारशी ताकद नसताना पक्षाला या जागेवरून तिकीट का हवंय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. Ratnagiri जिल्हा हा दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेलाय. उत्तर Ratnagiri तील दापोली व गुहागर हे दोन विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात येतात, तर चिपळूणपासून पुढे अगदी सावंतवाडीपर्यंत सगळे विधानसभा मतदारसंघ Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघात येतात. आत्ताचा Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघ हा पूर्वीचा राजापूर मतदारसंघ होता. दोन हजार आठ साली मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जाऊ लागला. पूर्वीच्या राजापूर मतदारसंघावरती एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत समाजवादी व काँग्रेसचे वर्चस्व होते. मात्र एकोणीसशे शहाण्णव पासून इथे शिवसेनेचा एक कलमी कार्यक्रम सुरू आहे. नव्याने तयार झालेल्या या Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघाचे पहिले खासदार होण्याचा मान मिळाला काँग्रेसचे Nilesh Rane यांना. यानंतर मात्र दोन हजार चौदा मध्ये Nilesh Rane काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक लढवून सुद्धा शिवसेनेचे Vinayak Raut हे वरचढ ठरले. हा निलेश राणेंसाठी सर्वात मोठा राजकीय धक्का होता. यानंतर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राणे विरुद्ध राऊत ही मुख्य लढत सगळ्यांना पाहायला मिळाली. मात्र यावेळेस एक फरक होता, तो म्हणजे राणे पितापुत्र काँग्रेस सोडून गेल्याने Nilesh Rane यांना ही निवडणूक अपक्ष लढवावी लागली. आतापर्यंतच्या सर्वात अटीतटीच्या ठरलेल्या या निवडणुकीत राऊतांचं मताधिक्य घटलंय, मात्र त्यांची खासदारकी कायम राहिली. त्यामुळे Shivsena ठाकरे गटाचे खासदार Vinayak Raut तिसऱ्यांदा खासदार होण्यासाठी पूर्ण ताकदीने प्रयत्न करत असताना त्यांच्या विरोधात मैदानात उतरण्यासाठी अनेकांनी तयारी दाखवली आहे. यात सर्वात आघाडीवर नाव येतं ते म्हणजे Nilesh Rane यांचं. सलग दोन निवडणुकांमध्ये झालेला पराभवाचा वचपा काढण्यासाठी ते भाजपच्या तिकिटावरून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. म्हणूनच Narayan Rane यांनी ही जागा भाजपचीच असल्याचं ठणकावून सांगितलंय.
मात्र भाजप या जागेवरून शिंदेच्या बंडाळीत महत्वाची भूमिका बजावलेल्या रवींद्र चव्हाण यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याच्या तयारीत आहेत. आपल्या वाट्याला तिकीट येणार नाही याची कुणकुण लागल्यामुळे म्हणूनच Nilesh Rane यांनी राजकीय निवृत्ती जाहीर केली. पण फडणवीसांनी समजूत घातल्यानंतर त्यांनी आपला हा निर्णय परत मागे घेतला. मात्र ही जागा काही केल्या शिंदे गटासाठी सुटावी यासाठी Uday Samant वरिष्ठ पातळीवर बरीच हालचाल करतायत. राणेंसह अनेक इच्छुकांना उरावर घेतायत. यामागचं कारणही तितकंच महत्वाचं आहे. Uday Samant आपले मोठे बंधू आणि Ratnagiri Sindhudurg राजकारणाच्या खाचा खळगा माहीत असणाऱ्या Kiran Samant यांच्या उमेदवारीसाठी चळवळ करतायत. खरं तर Kiran Samant यांचे सर्व पक्षीयांशी जवळचे संबंध आहेत. आमदारकीला उदय सामंतांपासून ते खासदारकीला विनायक राऊतांपर्यंत सर्वांना निवडून आणण्यात आणि भली मोठी सपोर्ट सिस्टीम पाठीमागे उभी करण्यात Kiran Samant यांचा हातखंडा आहे. त्यामुळे Kiran Samant यांना Shivsena शिंदे गटाकडून तिकीट मिळालं तर राऊत यांना अत्यंत कडवी झुंज मिळू शकते. Kiran Samant यांचा प्रभाव क्षेत्र मोठा आहे. स्थानिक पातळीपासून ते खासदारकीच्या निवडणुकीपर्यंत Ratnagiri आणि Sindhudurg त Kiran Samant या नावाची चलती असते. आपल्या भावाला म्हणजेच Uday Samant यांना मंत्रीपद मिळवून देण्यात Kiran Samant यांचाच मोठा हात होता असं बोललं जातंय. त्यामुळे आजपर्यंत राजकारणात बॅकफुटला खेळणारे Kiran Samant आता निवडणुकीत फ्रंटला येत बॅटिंग करताना दिसतील. मुळात Vinayak Raut यांना निवडून आणण्यातही Kiran Samant यांचा मोठा वाटा होता. विशेष म्हणजे जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांच्या प्रमुख नेत्यांसोबत त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे त्यांना जर का तिकीट वाटप झालं तर सामंतांना ही निवडणूक फार सोपी जाऊ शकते. पाहायला गेलं तर या मतदारसंघात Ratnagiri जिल्ह्यातील तीन आणि Sindhudurg जिल्ह्यातील तीन असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. नेमकं यावर कुणाची ताकद जास्त आहे याचा थोडा खोलात जाऊन अभ्यास केला तर Sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ मालवण मतदारसंघ हा ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या ताब्यात आहे, तर कणकवली देवगड हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात असून Nilesh Rane या मतदारसंघाचे आमदार आहेत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे दीपक केसरकर आमदार आहेत. Ratnagiri जिल्ह्यात लांजा राजापूर मतदारसंघ ठाकरे गटाचे आमदार राऊत साळवी यांच्याकडे आहे. Ratnagiri विधानसभा मतदारसंघ हा विद्यमान मंत्री Uday Samant यांचा आहे, तर चिपळूण संगमेश्वर मतदारसंघ हा अजितदादांच्या राष्ट्रवादीचे आमदार शेखर निकम यांच्या ताब्यात आहे. याचाच अर्थ शिवसेनेच्या दोन्ही गटाकडे या मतदारसंघात प्रत्येकी दोन जागा असल्या तरी Mahayuti ची ताकद Sindhudurg Ratnagiri मध्ये आघाडीच्या तुलनेने जास्त आहे. Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघ हा मतदारसंघ विभाजनाच्या पूर्वी म्हणजेच दोन हजार आठच्या पूर्वी राजापूर मतदारसंघ होता. मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर या लोकसभा मतदारसंघाची आता व्याप्ती वाढली असून याचा विस्तार आता चिपळूणपर्यंत झालाय. एकोणीसशे बावन्न साली काँग्रेसचे मोरेश्वर दिनकर जोशी, एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे सदुसष्ट समाजवादी विचारांचे बॅरिस्टर नाथ पै यांनी इथून विजयाची हॅट्रिक नोंदवली.
त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर, एकोणीसशे ऐंशी, एकोणीसशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे एकोणनव्वद असे पाच टर्म माजी केंद्रीय मंत्री व कोकण रेल्वेचे भाग्यविधाते मधु दंडवते यांनी राजापूर लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केलं. इतकंच काय तर काँग्रेसचे सुधीर सावंत यांनी तर माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी तब्बल चार वेळा या मतदारसंघातून खासदारकी मिळवल्याने हा मतदारसंघ तसा दिग्गज राजकारण्यांचा म्हणून ओळखला जातो. Ratnagiri Sindhudurg लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ ला अस्तित्वात आल्यावर इथं झालेल्या पहिल्याच निवडणुकीत काँग्रेसचे Nilesh Rane खासदार म्हणून निवडून आले. मात्र यानंतर या बालेकिल्ल्यात फक्त शिवसेनेचा प्रभाव राहिला. दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस अशा सलग दोन टर्म Shivsena ठाकरे गटाचे खासदार Vinayak Raut इथून निवडून येत आहेत. त्यांना या दोन्ही वेळेस कडवं आव्हान दिलं होतं ते Nilesh Rane यांनी. दोन हजार चौदाला राणे काँग्रेसच्याच तिकिटावर लढले होते, तर दोन हजार एकोणीस मध्ये ते अपक्ष निवडणुकीच्या रिंगणात होते. मात्र या दोन्ही वेळेस राऊत त्यांना वरचढ ठरले. राणे पिता पुत्र भाजपात आल्यापासून आता या मतदारसंघात तिकीट वाटपावरून बरंचसं घमासान पाहायला मिळू शकतं. निवडणुकीच्या ऐन तोंडावर जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंतांनी आपल्या मोठ्या भावाला जर तिकीट दिलं तर तीन लाखाहून अधिकच्या लीडनं खासदारकी मिळवेन असा आत्मविश्वास बोलून दाखवत अप्रत्यक्षपणे Kiran Samant यांचं नाव उमेदवारीसाठी चर्चेत ठेवलं. दुसरीकडे आपल्या भावाला निवडून आणण्यापासून ते लोकसभा मतदारसंघातील राजकारणातल्या प्रत्येक घडामोडीत पडद्यामागे राहून किंग मेकरची भूमिका बजावणाऱ्या Kiran Samant यांनी सार्वजनिक व्यासपीठावर यायला सुरुवात केली आहे. इतकंच नाही तर पक्षाला योग्य उमेदवार मिळाला नाही तर निवडणूक लढवण्याची इच्छा देखील त्यांनी व्यक्त करून तिकिटावरचा दावा आणखीनच मजबूत केलाय. त्यामुळे Mahayuti त शिंदे गटाला ही जागा सुटल्यास Kiran Samant Sindhudurg Ratnagiri चे संभाव्य उमेदवार असण्याची शक्यता दाट आहे. सामंत वर्सेस राऊत अशी लढत झाल्यास ही निवडणूक महाराष्ट्रासाठी अटीतटीची ठरू शकते. इथे दुसरा अँगल असाही आहे की भाजप निवडणुकीनंतर दगाफटका होऊ नये यासाठी स्वबळावर जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचा प्रयत्न करतोय. त्याचाच एक भाग म्हणून कोकणातील Ratnagiri Sindhudurg ची जागा आपल्याला मिळावी यासाठी प्रयत्न लावलेत. केंद्रीय मंत्री राणेंपासून ते स्थानिक भाजप पदाधिकाऱ्यांच्या तोंडीही कमळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याची भाषा असल्याने हायकमांडचं Sindhudurg Ratnagiri बाबत ठरलंय असा एकंदरीत अंदाज दिसतो. यासाठी Kiran Samant यांना भाजपमधून निवडणुकीसाठी गळ घातली गेली असल्याचं सांगितलं जात आहे. मात्र आपण निवडणूक लढवलीच तर धनुष्यबाणाच्या चिन्हावरच लढवू असं क्लिअर कट बोलून होणाऱ्या चर्चांना पूर्णविराम दिलाय. एकतर किरण सामंतांनी भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवणं किंवा ही जागा शिंदे गटाला न देता सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना येथून उमेदवारी देणं अशीही काहीशी चाचपणी भाजपकडून सुरू आहे. शिवसेनेतल्या अभूतपूर्व फुटीनंतरची ही तशी पहिलीच लोकसभा निवडणूक. त्यामुळे Ratnagiri Sindhudurg ने नेहमीच शिवसेनेला कौल दिला असला तरी यंदा कडवे शिवसैनिक कुणाच्या पाठीशी उभे राहतील? पक्षातील अनेक लहान मोठे गट आणि कोकणातील मातब्बर नेते फुटल्याने Vinayak Raut यांच्यासाठी मशालीच्या चिन्हावर खासदारकीची हॅट्रिक साधता येईल का?
Mahayuti त ही जागा शिंदेंना न सोडता भाजप Sindhudurg Ratnagiri ला प्रतिष्ठेची निवडणूक बनवणार का? कोकणच्या जनतेच्या मनातला खासदार कोण ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.